नमस्कार, N twenty four Jintur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. गंगाखेडमध्ये नगराध्यक्ष व नगरसेवकसाठी तिरंगी लढतमध्ये कॉंग्रेसचा पलडा भारी, जनतेत चर्चा. सर्व धर्म समभाव समजणारे, दुखासुखात काम येणारे म्हणजे युनुस नेते यांची मुलगी गंगाखेडमध्ये नगराध्यक्षसाठी उभी आहे. आमच्या चॅनलने सध्या घेतलेली खास मुलाखत आपण पाहूया.
नमस्कार. गंगाखेड नगर परिषद निवडणुकीच्या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीसाठी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट यांच्या आघाडीकडून आम्ही उझमा माईन युनुस शेख यांना नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिली आहे. याचबरोबर गंगाखेड शहरातील नगरसेवक पदांसाठी सुद्धा अ, पंजा आणि तुतारी या चिन्हावर आमचे वेगवेगळ्या प्रभागातून उमेदवार निवडणूक लढवत आहेत. अतिशय सर्वसामान्य घरातून आलेला सर्वसामान्य कार्यकर्ता सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या पाठबळावर या निवडणुकीला सामोरं जात आहे, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. मित्रांनो, या शहरामध्ये अतिशय धनाढ्य आणि बलाढ्य असे सत्ताधारी गट काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या आघाडीच्या विरोधात लढत आहेत. भारतीय जनता पार्टी, भारतीय जनता पार्टी आघाडीच्या सत्तेत असलेले सर्व पक्ष यांनी या उमेदवारी निवडणुकीमध्ये आपले उमेदवार रिंगणात उतरवलेले आहेत आणि ही गडगंज लोक समोर असताना सुद्धा एक सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या रूपातून आम्ही उझमा माईन युनुस शेख यांना उमेदवारी दिलेली आहे. सर्वसामान्य मतदारांचा, सर्व गटातील, सर्व जाती धर्मातील मतदारांचा असलेला प्रचंड पाठिंबा आणि त्यांना मिळत असलेला प्रतिसाद पाहता येत्या दोन तारखेला हा संपूर्ण मतदार हा काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीच्या पाठीशी भक्कमपणाने उभा राहील आणि येणाऱ्या तीन तारखेला आमच्या उमेदवार उझमा माईन युनुस शेख या प्रचंड मतांनी विजयी होतील असा ठाम विश्वास आमच्या मनामध्ये आहे. धन्यवाद.